1952 पासून Karad दक्षिण विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. आता हा बालेकिल्ला ढासळला असून या ठिकाणी भाजपचे नवनिर्वाचित आमदार डॉक्टर अतुल भोसले हे 39,355 मताधिक्यांनी विजयी झाले. डॉक्टर अतुल भोसले यांनी काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना पराभूत करत कमळ फुलवलं. आता Karad दक्षिणच्या जनतेला नवीन आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्याकडून काय अपेक्षा आहेत हे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी सुहास पाटील यांनी. पाहूया.
Karad दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्याकडून जनतेच्या काय अपेक्षा आहेत हे आपण जाणून घेऊया.
जनतेच्या म्हणजे या प्रत्येक कुटुंबात हा युवक हा मेन पाया असतो. प्रत्येक कुटुंबात युवकांना त्यांच्याकडून रोजगार संधी उपलब्ध झाली पाहिजे आणि त्यासाठी युवकांनी भरपूर त्यांना सपोर्ट केलेला आहे अतुल बाबांना, आणि अतुल बाबा हे काम करतील असं मला अपेक्षा आहे.
आपल्या अपेक्षा काय आहेत?
आमची अपेक्षा काय, आपली कामं व्हावं, आमची आपली चांगली रस्त्याची वगैरे, गटरची, ड्रेनेजची, कॉलनी, पोस्टल कॉलनी, गारनाका, शनिवारपेठ या भागातील कामं व्हावे, आपली तेवढीच अपेक्षा आहे, आमची दुसरी काय अपेक्षा नाही.
नवीन आमदार डॉक्टर अतुल भोसले झाले आहेत, आपणही त्यांच्या पाठीचे काम केलेलं आहे. त्यांच्याकडून आता 5 वर्षाच्या आपल्याकडून काय अपेक्षा, अतुल बाबाकडून काय अपेक्षा आहे?
Karad शहरामध्ये जो स्टेडियमचा साठीचा निधी असेल व अन्य विकास कामासाठी त्यांनी आणलेला निधी असेल आणि ज्या वेळेला पाण्याच्या स्कीमचा घोटाळा झाला त्यावेळी त्यांनी केलेलं काम असेल, या माध्यमातून लोकांनी त्यांना अतिशय चांगलं मताधिक्य या शहरातून दिलेलं आहे. भविष्य काळातही अधिक कोट्यावधी रुपयाचा निधी ते शहरात आणतील आणि शहराला पुन्हा एकदा एक नंबरचं शहर या महाराष्ट्रामध्ये बनवतील अशीच आमची अपेक्षा आहे.
Karad दक्षिणचा अजूनही सर्वांगीण विकास व्हावा अशी अपेक्षा अनेक लोकांनी बोलताना व्यक्त केली आहे. सुहास पाटील, Jai Maharashtra News, Karad.